चंद्रपूरकडून भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत रानगव्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. धडक एवढी जोरदार होती की रानगवा 30 फूट रस्त्याच्या खाली फेकला गेला. त्याचा तडफडून जागीच मृत्यू झाला. हॅबिटॅट कन्झर्वेशन सोसायटीचे दिनेश खाटे यांनी वनाधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. चंद्रपूर मूल महामार्ग हा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलाला लागून असल्याने नेहमीच या महामार्गावर वन्य प्राणी रस्ता ओलांडताना लोकांच्या नजरेस दिसतात. महामार्गाच्या लगतची झुडपे काढून टाकण्याची मागणी करण्यात आली होती. यामागे वन्य प्राण्यांना व वाहतूक करणाऱ्या लोकांना रस्त्यावर येणारा वन्य प्राणी निदर्शनास येईल अशी योजना होती. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी या विनंतीकडे दुर्लक्ष केल्याने आज रानगव्याचा मृत्यू झाला आहे. या महामार्गावर 7-8 वर्षाच्या वेगवेगळ्या अपघातात रानगवा जातीचा या वन्य प्राण्याचा तिसरा बळी आहे.